हा, बोला.
आम्ही पिंपरी चिंचवडवरून आलो आहे, करीम शेख. दादाचं जे पिंपरी चिंचवडवर लक्ष होता तसं प्रेम त्याचं लय होतं दादाचं. बस एवढंच बोलणार, ह्याचं पुढं बोलता येणार नाही.
बोलता अं, पिंपरी चिंचवडमधून तुम्ही आलात, तुमची कधी शेवट भेट वगैरे झालेली दादांची?
हो. हो, सभामध्ये भेट झाली आता इलेक्शन पिरियडमध्ये, एकदम जवळून सभामध्ये भेट झाली, बोलणं झालंय. दादा म्हणले काम करत राहा, आम्ही त्यांचं काम केले शेवटपर्यंत.
आज दादांना ये ही जी आज अवस्था आहे, या अवस्थेत बघणं कुणालाच अपेक्षित नव्हतं, म्हणजे असं काहीतरी होईल ते.
हे प्रेम आहे दादाचं, प्रेम घेऊन आलं लोकाला
आज संपूर्ण महाराष्ट्रातून लोक आलेले आहेत, म्हणजे मला असं वाटतं की एवढं मोठं मैदान आहे, पण मैदानात सुद्धा उभं राहिलं तरी उभं राहायला जागा नाही अशी गर्दी आहे.
बस.
याच्याबद्दल काय सांगाल, ही गर्दी दादांनी कशी मिळवली, तुमचं काय म्हणणं आहे याच्यावरती, कुठून आली लोक एवढी?
मी बारामती तालुक्यातलाच रहिवासी आहे. तर हे लोक महाराष्ट्रात भरातून गोळा झालेली आहेत सगळी. जसं प्रत्येक घरात एक कारभारी असतो तसं आमच्या बारामतीचा कारभारी हा दादा होता. जसं घरातला प्रत्येक माणूस सकाळी आठ वाजता उठून काम चालू करतो तसं आमचा कारभारी पहाटे पाच वाजता काम करत होता. आणि नुसते आमच्या बारामतीसाठी नव्हता काम करत, अख्ख्या राष्ट्र महाराष्ट्रासाठी काम करत होता. ते असं या दादाच्या जाणीने आमचं म्हणजे वा उद्ध्वस्त झालं. बारामती तालुका आज उद्ध्वस्त झाला, पोरका झाला.
बरोबर, सगळीकडे सगळ्याच लोकांच्यात अशी भावना आहे आणि काल महाराष्ट्रातनं जिथनं जिथनं प्रतिक्रिया येत होत्या प्रत्येकाचं असंच म्हणणं होतं की हे म्हणजे अजून किमान कितीतरी वर्ष हे व्हायला नको होतं. त्यामुळे पहिल्यांदा ऐकल्यानंतर तुम्हाला काय वाटलं?
अहो, हे पहिल्यांदा ऐकलं त्यावेळेस खरं वाटलं नाही. ज्यावेळेस गोजूबाईच्या माळावर येऊन स्वतः पाहिलं त्यावेळेस हे खरं वाटलं, कारण ही बातमीच अशी ही खरी वाटण्याजोगतीच नव्हती.
नमस्कार, मी तालुक्यातलाच आहे दादांच्या. तर दादांचं एक असं होतं की स्वभाव थोडासा कडक होता, पण प्रथम ते कडक बोलायचे, परत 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 ते एकदम स्मूथ राहायचे आणि ज्या माणसाचं जे काम आहे ते शंभर टक्के करायचे.
तुम्ही कधीपासून दादांना बघताय किंवा त्यांच्यावर ओळख आहे?
मी साय मी साहेबापासूनही एकोणीसशे सहासष्टपासूनही मी त्यांच्या घराण्यात, हा मोठ्या साहेबांच्या पासून.
मोठ्या साहेबांच्या पासून?
मग साहेबांनी दादांना ते दिलं सगळं काय कार्य म्हणजे उभं केलं दादांनी निवडून ते बाकीचं सगळं. मग दादाच्या हातात कारभार दिल्यानंतर दादा आमच्या तालुक्याचं एक वैभव आहे आणि ते गेल्यामुळं आम्हाला फार फार दुःख होतं आहे. म्हणजे असं
काल बातमी कळल्यावर विश्वास बसला का?
नाही नाही अजिबात नाही. आम्ही काल पोरांनी आमच्या घरात टी व्हीवर ब त्या तुमच्या ह्याच्यावर बघितलं मोबाईलवर, एक पोरगं मला म्हणलं अहो दादांचं असं असं झालं आहे, तर मी त्याला दोन चार दोन शिव्या दिल्या की तू असं काय बोलू नको, तू काय असं बोलतोस. मग वस्ती रानात असल्यामुळं मग मी गावात गेलो. गावात गेल्यानंतर दहा पाच पोरं होती तिथं, त्यांची चर्चा ऐकली, मग ते म्हणले झालं आहे असं, हां झालं आहे असं. मग मी इकडं बारामतीला आलो, ते बघितलं सगळं ते त्यांचं, मग परत गेलो आणि आज सकाळी परत अंत्यविधीसाठी आलो.
धन्यवाद. तुम्ही बोलताय?
हा सर.
बोला.
दादा म्हणजे एक कॉन्क्रीटची भिंत होती महाराष्ट्रासाठी. तसा मी इंदापूर तालुक्यातील कळस गावातील रहिवासी आहे. मी एका सोसायटीवर व्हाईस चेअरमन म्हणून काम करतो. दादाची आमची तशी वैयक्तिक ओळख नाही, पण एक आधारस्तंभ आहे आपल्या पाठीमागे, एक भिंत आहे. ती कोण होती तर ती अजित दादा होती. आणि आज आम्ही फार फाटून गेलेलो आहोत. दादाचं कार्य, दादाचे स्टेटस तुम्ही बघत असाल, मी कामाचा आहे कामाचाच आहे, ही जी रग होती ही महाराष्ट्रात किंवा भारतात कुठल्याही नेत्याकडे नव्हती, असं मी अगदी हृदयापासून या ठिकाणी बोलेल. आणि दादा तुम्ही आज आम्हाला फार फसवलेलं आहे असंच मी दादांवर आरोप करील या ठिकाणी. दादानी खूप मागं काहीच ठेवलं नाही असं आम्हाला आता या ठिकाणी वाटतं.
खूप म्हणजे धक्कादायक सगळ्यांसाठीच आहे.
अतिशय खूप धक्कादायक.
पहिल्यांदा तुम्हाला कळल्यावर काय वाटलं?
अहो ते मला एक फोन आला माझ्या पुतण्याचा, वकील आहेत ते, तर दादा गेले, रडत रडत फोन आले. मी म्हणलं आमच्यातला कोणतरी पाहुणा वगैरे दादा जवळचा गेला काय, तो सांगाय नाहीच. अहो आपले दादा गेले हो, महाराष्ट्र संपला. मग माझ्या लक्षात आलं, मी मोबाईलवर बघितलं तर दादा गेला, तरी पण आमचा विश्वास त्याच्यावर बसतच नव्हता. कारण दादा स्वतःच्या जीवासहित महाराष्ट्राच्या सगळ्या जनतेची काळजी करायची की जीवनमान कसं जगावं, निर्व्यसनी का राहावं, किंवा अशा प्रत्येक जीवाशी कुणी खेळू नये. लय गर्दी झाली तर दादा तिथून टोकायचे माणसाला, म्हणजे बगदड पडेल, आमकं पडेल, एवढी दादा काळजी जीवाची घेणारे. आज दादाचा अतिशय दुर्दैवी अंत या ठिकाणी झाला आहे. दादाला दादाबद्दल काय आदरांजली, भावपूर्ण श्रद्धांजली आपण तर सगळेजण वाहतोयच, पण काय शब्दच नाहीच, मी निशब्द आहे.